नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये एकशे बावीस पदांची जी रिक्त जागा आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता बघूया, तसेच अर्ज फी काय असणार आहे, त्यांना वेतनमान किती असते त्याबद्दल सविस्तर थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ही मुदतवाढ आलेली भरती आहे, म्हणजे याची मुदत संपलेली होती पण तरीही त्यांनी दोन दिवसापूर्वीच याची मुदत वाढवलेली आहे. तर लास्ट डेट काय असणार आहे त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यासाठी सरकारी नोकरी अपडेट या चॅनलला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पदाचे नाव आहे मित्रांनो व्यवस्थापक म्हणजे उत्पादन डिजिटल प्लॅटफॉर्म, उपव्यवस्थापक आणि तसेच एक व्यवस्थापक पद आहे पण ते क्रेडिट विश्लेषक आहे. पदसंख्या एकूण एकशे बावीस आहे. तर शैक्षणिक पात्रता जी आहेत मित्रांनो पुढं सांगूया. अर्ज पद्धती ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करू शकता. अर्ज शुल्क जे आहे सामान्य E W S O B C उमेदवारांसाठी सातशे पन्नास रुपये, S C S T P W D उमेदवारांसाठी शून्य रुपये आहे. आता व्यवस्थापक पदांच्या जे उत्पादन डिजिटल प्लॅटफॉर्म आहे त्यांच्या एकूण चौतीस जागा आहे, उपव्यवस्थापक पंचवीस जागा, तसेच अजून एक व्यवस्थापक म्हणजे क्रेडिट विश्लेषक यांच्या त्रेसष्ट जागा, अशा एकूण तिन्ही मिळून एकशे बावीस जागा आहे. व्यवस्थापक उत्पादने डिजिटल प्लॅटफॉर्म यांच्यासाठी शैक्षणिक पात्रता बी ई किंवा बी टेक किंवा एम सी ए हे कंप्लीट पाहिजे. उपव्यवस्थापकसाठी B E or B take किंवा एम सी ए पण पाहिजेच. आणि व्यवस्थापक क्रेडिट विश्लेषक यासाठी C A, C F A, I C W A, graduation, M B A, P G D B A, P G D B M असे हे पाहिजे. तर व्यवस्थापक उत्पादन डिजिटल प्लॅटफॉर्मसाठी वेतनमान आहे मित्रांनो पंच्याऐंशी हजार नऊशे वीसपासून स्टार्ट होते तर एक लाख पाच हजार दोनशे ऐंशीपर्यंत. उपव्यवस्थापकसाठी चौसष्ट आठशे वीसपासून स्टार्ट त्र्याण्णव नऊशे साठपर्यंत असते. आणि व्यवस्थापक क्रेडिट विश्लेषक पंच्याऐंशी हजार नऊशे वीस ते एक लाख पाच हजार दोनशे ऐंशी अशापर्यंत असते. तर मित्रांनो याबद्दल अजून सविस्तर माहिती असेल किंवा अशाच नवनवीन सरकारी नोकरी अपडेट जाणून घेण्यासाठी आपले सरकारी नोकरी अपडेट या यूट्यूब यूट्यूब कलरचे लाल कलरचे बटन चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल या बटनावर क्लिक करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.